आपल्या राज्यातील दोन हजार चोवीस सालच्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला राज्यामध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. म्हणजे राज्यपालांना भेटताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काही अपक्ष आणि मित्रपक्षांचं समर्थन याची बेरीज केली तर दोनशे सदतीस विद्यमान आमदारांचा या सरकारला पाठिंबा आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं दोन हजार चौदाला जी घोषणा होती की केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, ती घोषणा यावर्षी त्यांची पूर्ण झालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळलेला आहे. यापूर्वी आणि आता ह्या वेळेला ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांनी शरद पवारांच्या तीन वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान जो आहे त्याच्याशी बरोबरी पटकावलेली आहे. चव्वेचाळीसाव्या वर्षी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यानंतर वसंतराव नाईकांच्या नंतर दीर्घकाळ सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपद हे त्यांनी सांभाळलं. दुसऱ्या वेळचं मुख्यमंत्रीपद मात्र त्यांचं केवळ बहात्तर तासासाठी होतं. आणि आता मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आपण लोकांसाठी पारदर्शकपणे काम करत राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण वारंवार राजकारणावरचे व्हिडिओ करताना जे सूत्र सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये कुणाचंही सरकार येवो, मुख्यमंत्री आणि दोन उप दोन आणि दोन उपमुख्यमंत्री हे मॉडेल स्वीकारावं लागेल. त्या पद्धतीनं शिवसेनेचे नेते आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डेप्युटी सी एम पद स्वीकारलेलं आहे. त्याचप्रमाणे अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र त्यांनी स्वीकारली. मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सी एमचा उल्लेख कॉमन मॅन असं करत, तर उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशी त्यांनी आपली एक व्याख्या केलेली आहे. या निवडणुकीमुळे ते उद्धव ठाकरे यांच्या छायेतून पूर्णपणे बाहेर पडलेले आहेत आणि ते राज्याचे पहिल्यांदा उपमुख्यमंत्री होत आहेत. तर अजितदादा हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होत आहेत. त्यांचा संघर्ष आणखी तीव्र होता काकांच्या बरोबर, तो अजूनही पुढे तीव्र होत राहील. आणि या दोघांच्याही बाबतीमध्ये किंवा भारतीय जनता पक्ष असेल, यांनी निवडणुकीसाठी एक वेगवेगळ्या प्रकारच्या एजन्सीचं सहकार्य घेतलं. म्हणजे म्हणून तर अजितदादांनी एक गुलाबी पेहराव करायला सुरुवात केली, घरात निवडणूक लढवली, ही चूक केलं असं कबूल केलं, आक्रमक बोलण्यामध्ये सुधारणा केल्या. तेव्हा म्हणजे राज्यपातळीवरच्या पक्षाबरोबरच मतदारसंघ निहायसुद्धा.
या ठिकाणी अशा प्रकारच्या एजन्सीज उमेदवारांना मदत करत होत्या. मला वाटतं यातला अप्रत्यक्ष फायदा युवा पिढीला रोजगार मिळण्यामध्ये होईल असं मला वाटतं. आता युतीला हे जे प्रचंड बहुमत मिळालं, अर्थात कसं असतं की यश मिळालं की यशाला बाप अनेक आणि अपयश पोरकं असते, हे खरं आहे. पण काही कारणांचा जर आपण विचार केला तर पूर्वीच्या वोट जिहादच्या घोषणेला धर्मयुद्धाची उलट उत्तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दिलं. अर्थात उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत आणखीन एक गंमत आहे, हे घटनात्मक पद नाही, पण आघाड्या सरकार सांभाळण्यासाठी म्हणून आपल्या देशामध्ये सध्या पंधरा राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत. तेव्हा ही राजकीय आणि व्यावहारिक तडजोड म्हणून उपमुख्यमंत्रीपद आपण स्वीकारलेलं आहे. तर आता ह्या निवडणुकीमध्ये विजयी होताना युतीच्या नेत्यांनी एक प्रकारचं सांस्कृतिक आणि भौतिक नॅरेटिव्ह पुढे केलं. त्याचबरोबर त्यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे अप्रत्यक्ष ओबीसी समर्थन मिळत गेलं. कल्याणकारी योजना आणि विकास कामं ह्यांची सांगड घातल्याचा हा त्यांना फायदा मिळाला. नाहीतर बघा, महाविकास आघाडीला एकतीस जागा लोकसभेच्या मिळाल्या होत्या आणि एकशे सत्तावन्न मतदारसंघापेक्षा जास्त मतदारसंघामध्ये त्यांना आघाडी होती. पण पाच सहा महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीच्या नेत्यांनी आपल्या चुकांच्यापासून धडा घेतला. स्थानिक निर्णय घेताना स्थानिक नेत्यांना महत्त्व दिलं. उमेदवारी वाटप करताना देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सहभाग हा महत्त्वाचा होता आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सहभाग इतका महत्त्वाचा होता की बूथ मॅनेजमेंट करण्यासाठी त्यांचा उपयोग झाला आणि त्यांनी राज्यामध्ये जवळजवळ युतीच्या प्रचारासाठी त्यांच्याशी संलग्न असणाऱ्या ज्या सगळ्या संघटना आहेत त्या संघटनांच्या माध्यमातनं जवळजवळ दीड लाखापेक्षा जास्त बैठका घेतल्या. त्यानंतर उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी बटेंगे तो कटेंगे असं म्हणायचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक है तो सेफ है असा हळूवार हिंदुत्वाचा नारा पुकारायचा. हाही फायदा या ठिकाणी शहरी भागामध्ये युतीला झाल्याचं दिसतं. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना जी आहे, कल्याणकारी योजना, यामध्ये ही मध्य प्रदेशच्या लाडली बहीण योजनेवरनं आली आणि कल्याणकारी योजनांचा मतदानामध्ये परिणाम पण दिसून आला. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये तेवीस दशलक्ष स्त्रियांना ह्या लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ झाला. आणि त्यामुळे आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसला महिलांचं मतदान एकोणसाठ पॉईंट सव्वीस टक्के होतं, ते दोन हजार चोवीसला ही आकडेवारी पासष्ट पॉईंट बावीस टक्क्यापर्यंत पोहोचली. म्हणजे हे केवळ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर झारखंडमध्ये देखील हेमंत सोरेन आणि कल्पना सोरेन यांनी मैया सन्मान योजना राबवली आणि तिथंही महिलांना मासिक मानधनाची तरतूद केली. आता त्यांनी तर पुढे आम्ही महिन्याला पंचवीसशे रुपये देऊ असं घोषित केल्यामुळे ह्या झारखंडच्या छोट्या राज्यावरती पंधरा हजार कोटी रुपयांचा बोजा दरवर्षी होणार आहे. अर्थात ह्या कल्याणकारी योजना ह्या राज्याच्या तिजोरीवरती नक्कीच भार टाकतात. त्या असाव्यात किंवा नसाव्यात ही चर्चा बौद्धिक पातळीवरती होऊ शकते, पण व्यावहारिक पातळीवरती हे सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. म्हणजे तुम्हाला गंमत म्हणून उदाहरण सांगायला हरकत नाही. दोन हजार चौदा साली स्वित्झर्लंडमध्ये काही ले काही व्यक्तींनी आम्हाला मासिक मानधन हवं अशा प्रकारची मागणी केली. आता स्वित्झर्लंड हा प्रत्यक्ष लोकशाही राबवणारा देश असल्यामुळे त्या देशामध्ये मतदान घेण्यात आलं या विषयावरती, तर पंच्याऐंशी टक्के मतदारांनी आम्ही अशा सरकारच्या मदतीवरती अवलंबून राहणार नाही असं सांगितलं. अर्थात ते राष्ट्र आणि तिथलं नागरिकत्व खूपच प्रगत अशा प्रकारचं आहे. पण यामुळे आपल्याकडच्या ह्या कल्याणकारी योजना आणि विकास हे जे मॉडेल आहे हे राज्याला पुढे चालू ठेवावं लागेल. आता या महाराष्ट्रातल्या निकालामुळे म्हणजे ही जी दोन चार कारणं सांगितली युतीच्या विजयाची, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांच्या बाबतीमध्ये जागा वाटपामध्ये काही ठिकाणी गोंधळ होतात. त्याचबरोबर एकदम लोकसभेच्या विजयाचा प्रचंड आत्मविश्वास असल्यामुळे बरेच नेते हे थेट मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेमध्येच व्यस्त राहिले. त्यामुळे ग्रासरूट लेवलची रियालिटी ही त्यांच्या लक्षात आली नाही. काही वाचाळ प्रवक्त्यांना तर कायमस्वरूपी सक्तीच्या रजेवरती पाठवावं अशी ह्या महाविकास आघाडीकडच्या नेत्यांची अवस्था आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये एकोणीस म्हणजे दीर्घकाळानंतर जवळजवळ तीस वर्षानंतर या एका युतीला एवढं प्रचंड बहुमत मिळाल्यामुळे हे याचा राजकीय परिणाम देशपातळीवरती काय होईल, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एन डी एवरची पकड घट्ट होईल. आणि म्हणून तुम्ही बघा, ज्यावेळा युतीच्या बाजूनं एवढा प्रचंड जनाधार मिळाला त्यावेळा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक्सवरती अशी कॉमेंट्स केली होती, development wins, good governance wins आणि नेशन फर्स्ट. म्हणजे कुणी म्हटलं ह्यापेक्षा ही गोष्ट खरीच आहे की good governance is a new nationalism, म्हणजे लोकांना काम करणारं सरकार पाहिजे आहे. त्यामुळे पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचे नेते जो मुद्दा मांडत होते, केंद्रात आणि राज्यात एकच एकाच विचारांचं सरकार असेल तर डंबल डबल इंजिनमुळे आपल्याला विकसित भारताचं स्वप्न हे अंमलात आणता येईल, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. त्यासाठी पूरक अशा प्रकारचा निकाल या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. अर्थात ह्या म्हणजे निवडणुकीचा विजय आहे हरियाणामधला किंवा महाराष्ट्रामधला, त्यामुळे दोन हजार सव्वीसला बंगाल, तामिळनाडू, केरळ या दक्षिणात्य राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जो कमी जनाधार आहे त्या परिसरामध्ये सबका साथ सबका विकास ह्या ही योजना तिथे राबवावी लागेल. त्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत तर महाविकास आघाडीला they want to eat their cake and retain it at the same time अशी चमत्कारिक अवस्था झाली होती. कारण महाविकास आघाडीने सुरुवातीला विरोध केला आणि नंतर आपल्या जाहीरनाम्यामध्ये थेट महिन्याला तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन दिलं. त्यामुळे ही धरसोड देखील त्यांच्यासाठी अडचणीची ठरली. आता प्रश्न असा आहे की या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीसमोर पण आव्हानं आहेत आणि महाविकास आघाडी समोर पण आव्हानं आहेत. आता महायुतीसमोरचं आव्हान काय आहे? ही जी तीन पायाची सर्कस आहे की राजकीय महत्त्वाकांक्षा असलेले आपला पक्ष वाढवण्याचा सातत्यानं प्रयत्न करणारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षाशी प्रत्येक बाबीवरती तडजोड आणि आपण सगळे एक आहोत हा संदेश देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावा लागेल. मग सत्ता कुठलीही एकवटण्यापेक्षा वाटल्यामुळे जास्त काळ टिकते हे सूत्र या ठिकाणी युतीला राबवावं लागेल. आता हे जसं राजकीय आघाडीवरती युतीला हे प्रयत्न करावे लागतील, तसं राज्याला आर्थिक शिस्त लावण्याचा देखील गंभीर प्रश्न आहे. भाजपचा स्ट्राईक रेट चांगला आहे, त्याबद्दल प्रश्न नाही. एकशे अठ्ठेचाळीस जागा त्यांनी लढवल्या आणि एकशे बत्तीस जागा जिंकल्या. त्यांनी ठरवलं असतं तर ते दोन हजार एकोणतीसचे जे अमित शहांची घोषणा होती शतप्रतिशत भाजपा, ती यंदा देखील त्यांना अंमलात आणता आली असती अशी परिस्थिती आहे. पण मुद्दा असा आहे की आपल्या राज्यावरती ह्या प्रचंड विजयामुळे आर्थिक शिस्तीवरती किती परिणाम होणार आहे त्याचं उदाहरण म्हणून काही मुद्दे फक्त मी आपल्याला सांगतो. आता हे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे हे पंधराशेचं एकवीसशे रुपये द्यायचं मान्य केलेलं आहे. आत्ताच या ठिकाणी तेवीस दशलक्ष महिलांना फायदा फायदा देताना शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा राज्यावरती बोजा आहे. त्यानंतर मुलींच्या उच्च शिक्षणासाठी ज्या सवलती दिलेल्या आहेत त्याचे दोन हजार कोटींचा बोजा येणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजना जी आहे ती एल पी जी गॅसशी संबंधित आहे, तिथे आठशे एकोणतीस कोटीचा बोजा आपल्या राज्यावरती येणार आहे. तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना यामध्ये साडेसात एच पीपर्यंत बिल माफ करण्याचा निर्णय जो आहे त्यामुळे चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. त्याचबरोबर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ह्या योजनेमध्ये सत्तावीस हजार कोटींचा बोजा आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे तिला दहा हजार कोटीचा खर्च आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, तिचा साडेचारशे कोटी रुपयांचा खर्च आहे. म्हणजे या दर महिन्याला महिलांच्या मानधनामध्ये जर एकवीसशे रुपये द्यायचा निर्णय घेतला तर शेहेचाळीस हजार कोटी रुपये हा सध्याचा जो खर्च आहे तो वार्षिक त्रेसष्ट हजार कोटीवरती जाईल. म्हणजे मी ह्या ज्या काही कल्याणकारी योजनांचा उल्लेख केला त्या कल्याणकारी योजनांचा वार्षिक खर्च हा नव्वद हजार कोटी रुपये इतका होणार आहे. त्यामुळे आपले उद्योग बाहेर न जाऊ देणं, जास्तीत जास्त उद्योग निर्माण करणं, जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण करणं, भ्रष्टाचार विरहित शासन निर्माण करणं आणि विकसित भारतासाठी कल्याणकारी योजना आणि विकासाच्या योजना ह्या सांगड घालण्यासाठी निधी उपलब्ध करणं आणि राजकीय आघाड्यावरती आपले मित्रपक्ष सांभाळण्याची कसरत करणं हे युतीपुढचं प्रबळ आव्हान आहे. तर महाविकास आघाडीपुढचं जे आव्हान आहे ते त्यांना कल्पनेपेक्षा प्रचंड अशा प्रकारचा फटका या ठिकाणी बसला. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीचा मुद्दा यावेळी फारसा काम करू शकला नाही. आपण असं म्हणतो की खरी शिवसेना कुठली, खरी राष्ट्रवादी कुठली, यासाठी थेट मतदारांच्याकडे जावं, तेच निर्णय घेतील. पण तो पण निर्णय लोकसभेला उद्धव ठाकरे शरद पवारांच्या बाजूने होता, तोच निर्णय विधानसभेला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बाजूने आहे. त्यामुळे ही गणित सातत्यानं आम्ही खरे का तुम्ही खरे ही होत राहणार. तर आता या महाविकास आघाडीपुढचं जे पहिलं आव्हान आहे निवडणुका झाल्यानंतरचं ते म्हणजे सत्तेचं सिमेंट माणसाला खेचून घेतं. त्यामुळे तुर्तास ह्या युतीची जी सत्ता आहे त्यामध्ये सत्तेचं सिमेंट त्यांना एकत्र ठेवत असल्यामुळे सलग पाच वर्षे काही फारशी फाटाफूट होईल अशा प्रकारची चिन्ह नाहीत. पण नजीकच्या काळामध्ये या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांचं जे आउटगोईंग आहे, उदाहरणार्थ सांगली जिल्ह्यामध्ये सुरेश शिंदेने शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा राजीनामा दिलेला आहे, तर तिकडे जळगावचे गुलाब देवकर आम्ही अजितदादांच्या गटामध्ये जाणार, तेव्हा ह्या जे वेगवेगळे फॅक्शन्स आणि सेक्शन्स आहेत त्यांना स्कोप आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने देखील असं मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना ही आमची नैसर्गिक मित्र आहे आणि अजितदादांची मैत्री ही राजकीय व्यवहाराचा भाग आहे. त्यामुळे हिंदुत्वाच्या भूमिकेच्या उलट अनेक वेळेला भूमिका घेऊन फुले शाहूंचा विचार आम्ही जपत आहोत असं अजितदादा सांगतात. हा खरं तर पुरोगाम्यांना तिकडे जाण्यासाठी स्पेस ठेवलेला आहे की सुरक्षित अंतर ठेवायचं आणि सगळे आपल्याकडचे खेचून आणायचे. त्यामुळे महायुतीवरती बर्डन ऑफ व्हिक्टरी ज्याला आपण म्हणू, ह्या मोठ्या विजयाचं प्रचंड ओझं आहे. हे इतका प्रचंड विजय आहे की आपल्याकडे विरोधी पक्ष होण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीतल्या कुठल्याही एका पक्षाकडे एकोणतीस जागा देखील नाहीत, कारण पूर्ण संख्याबळाच्या दहा टक्के जागा देखील त्यांना मिळालेल्या नाहीत. तेव्हा महाविकास आघाडी पुढचं आव्हान आहे ते मुळात आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवणं, आपल्यामधलं आउटगोईंग थांबवून ठेवणं आणि यांना कार्यकर्त्यांना जोमानं कामाला लावण्यासाठी म्हणून पुढे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत त्यामध्ये खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही मिनी विधानसभेसारखीच गाजणार. तिथे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे नेतृत्वगण पुन्हा एकदा पणाला लागतील आणि मग ग्रामीण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मागील अंकावरून पुढे चालू अशी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधला संघर्ष जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा पहिल्यांदा आपल्या कार्यकर्त्यांनी एक जमेची बाजू काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे याही परिस्थितीमध्ये आहे, ती म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे गावनिहाय कार्यकर्त्यांचं केडर आहे. हे केडर आणि लोकांचा मूड हे दोन्ही एकत्र ठेवण्यासाठी महाविकास आघाडीनं प्रयत्न केला तर एक महत्त्वाचं सूत्र असं आहे की राजकारणामध्ये आणि लोकशाहीमध्ये कुठला कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदारांना गृहीत धरता येत नाही. त्यामुळे एका निवडणुकीतला विजय किंवा पराभव यामुळे राज्याचं अंतिम राजकीय चित्र हे स्पष्ट होणारं नाही, पण भविष्यकाळामध्ये प्रबळ अशा प्रकारच्या महायुतीबरोबर संघर्ष करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांना नेत्यांना प्रयत्न करावे लागतील यात शंका नाही. मित्रो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असला तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना आमचं चॅनेल Dr.Sanjay Thorat हे चॅनेल सबस्क्राईब करायला सांगा.